लोणावळा शहर पोलीस स्टेशननी काल एक अंमली पदार्थ विरोधी कारवाई केलेली आहे सदर कारवाईमध्ये दोन ग्रॅम तीनशे साठ मिलीग्रॅम मेफेड्रॉन एम डी जप्त करण्यात आलेला आहे सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप सिंग गिलसो तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडेसर त्यासोबत माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री गजानन सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे सदर कारवाई आमच्या पोलीस स्टेशनचे ए पी आय जाधव तसंच आमच्या टीमने केलेली आहे या कारवाई च्या अनुषंग ही कारवाई करण्याचा उद्देश हा आहे की लोणावळ्यामध्ये अंमली पदार्थांचा बऱ्यापैकी विक्री होते असे खूप साऱ्या दिवसांपासून तक्रारी होत्या आम्ही बरंच मागोवा काढत ही कारवाई केलेली आहे या कारवाईच्या निमित्ताने आम्ही हे मेफेड्रॉन कुठून येतं याच्याशिवाय इतर कोणकोण याच्यात सहभागी आहे याचा तपास कर करत आहोत ए पी आय जाधव यांनी आता या दोन लोकांना अटक केलेली आहे या गुन्ह्यामध्ये तसंच त्यांना uh, मान्य न्यायालयासमोर हजर करून त्यांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे या गुन्ह्याचा सखोल तपास uh, सपुनी जाधव करतील आणि करत आहेत सध्या तसंच इतर काय धागेदोरे जे uh, याच्या अनुषंगाने आम्हाला मिळालेस त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई करण्यात येईल लोणावळ्यात अंमली पदार्थांची कुठल्याही प्रकारे विक्री होणार नाही याबाबत जे काही आम्हाला आम्हाला पावलं उचलावी लागतील आणि ती कठोरपणे उचली उचलली लि, जातील त्यात आमच्या पोलीस स्टेशनच्या सर्व चौकी आणि बीट अंमलदारांना तसेच बीट आणि चौकी अधिकाऱ्यांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत आणि याच्या बाबतीत अंमली पदार्थांच्या बाबतीत कोणाचीही गय केला केली जाणार नाही लोणावळ्यात साठा असेल या साठा मिळ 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 मिळतो का याबाबत आम्ही तपास करत आहोत परंतु प्राथमिक तपासामध्ये असं हे झालेलं आहे की छोट्या छोट्या पुढे आणून इथे विक्री करण्याचा यांचा प्रयत्न आरोपींनी केलेला आहे यापूर्वी पण त्यांनी ती विक्री करण्याचा प्रयत्न केलेला आहे यातील आरोपी ताबान जायर पठाण्याच्या विरुद्ध आधी दोन गुन्हे दाखल आहेत तसंच हा न एक दुसरा आरोपी आहे महिपाल बिष्णुई हा पहिल्यांदाच याच्यावर कुठला गुन्हा दाखल नाही परंतु ताबांवर आधीचे गुन्हे आहेत आणि तो अशाच प्रकारे विक्री करतो असं प्राथमिक तपासात आम्हाला निष्पन्न झालेला आहे गोपने माहिती मिळाली होती की असं सहीत ती विक्री करतो मेफेड्रॉनची विक्री करतो एम डीची विक्री करतो अशी माहिती होती यापूर्वीसुद्धा बरेच वेळा प्रयत्न झाला पण त्याच्याकडे सापडलं नव्हतं काल आमच्या पथकांनी त्याच्यावर कारवाई केली आणि गोपनीय माहितीच्या आधारे कारवाई केल्यानंतर त्याच्याकडे ते मिळून आलेलं आहे